पैशांसाठी व प्रॉपर्टीसाठी विवाहितेचा खून, मयत मुलीच्या घरच्यांनी केला गुन्हा दाखल. पुण्यातील हगवणे प्रकरणाची पुन्हा एकदा पुनरावृत्ती. लातूर शहरातील काशीलिंगेश्वर नगर भागात राहणारे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी विष्णू शिंदे यांची मुलगी अनुराधा हिचा विवाह नागरसोगा येथील आकाश बेडगे याच्याशी 2014 साली झाला होता. त्यांना एक मुलगा व एक मुलगी असे दोन अपत्य झाली. सध्या ते पुण्यातील निगडी भागात राहत होते. दरम्यान आकाश बेडगे यांचा प्लॉटिंगचा व्यवसाय असल्यामुळे तो नेहमी अनुराधाला घरून पैसे घेऊन ये म्हणत तिचा छळ करायचा, मारहाण देखील करायचा. त्याच्या त्रासाला कंटाळून अनुराधाच्या वडिलांनी वेळोवेळी टप्प्याटप्प्याने 50 लाख रुपये दिले होते. त्यानंतरही तिचा छळ सुरूच होता. यानंतर दिनांक 1 सप्टेंबर रोजी दुपारच्या सुमारास आकाशने विष्णू शिंदे यांना फोन करून अनुराधाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे सांगितले. त्यानुसार विष्णू शिंदे यांनी कुटुंबातील सदस्यांनी तात्काळ पुणे येथे धाव घेत पोलीस स्टेशन गाठले. पोलिसांनी दाखवलेले फोटो आणि माहितीनुसार अनुराधाने गळफास घेतला नसून तिला आधी मारून पुन्हा तो मृतदेह सुसाईड दाखवण्यात आल्याचे निदर्शनास आल्याने विष्णू शिंदे यांनी तात्काळ आकाश बेडगे, सासू व ननंद यांच्या विरोधात पुण्यातील पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला असून सर्व आरोपी अद्याप फरार आहेत. फरार आरोपींना अटक करून कडक शिक्षा द्यावी, अन्यथा आत्मदहनाचा इशारा यावेळी शिंदे कुटुंबाने दिला आहे. या प्रकरणावरून पुन्हा एकदा पुण्यातील हगवणे प्रकरणाची पुनरावृत्ती झाल्याचं निष्पन्न होत आहे. सरकारनं याकडे लक्ष देऊन तात्काळ गुन्हेगारांना अटक करावी व शासन करावे अशी मागणी आता या कुटुंबाने केली आहे.
दिनांक 1/9/25 रोजी आम्ही घरीच हजर होतो. तर दुपारी 16-17 वाजता फोन आला जावयाचा आणि ते फोन मला आणून दिला मुलाने. त्यात ते म्हणले की आपल्या सुसाईड केलेली आहे. हो, काय बोलता? नाही हो, आणून आपल्यात राहिली नाही म्हणजे लागली रडायला. मग मी म्हणलं की काही बरोबर नाही म्हणलं. आम्ही सगळे घाबरून गेलो, भयभीत झालो आम्ही. त्यानंतर एक गाडी मागवली आणि आम्ही सगळेच फॅमिली आणि दुसरे दोन तीन लोकांसह पूर्ण आम्ही पुणे येथे गेलो. मग तिथे गेल्यानंतर पोलीस स्टेशन निगडी हे संबंधित ठाणे येतं. ते ठाण्यात जाऊन आम्ही चौकशी केली तेव्हा ते म्हणले की डेड बॉडी इथं YCM हॉस्पिटलला ठेवलेली आहे, ते जाऊन तुम्ही ओळखा असं म्हणले. ते जाऊन पाहिलं तर मुलीची डेड बॉडी बघितली.
मुलीच्या अंगावर बरेचसे वन होते जखमेचे, गुडघ्यावर साईडला मोठा वन होता. त्यानंतर गळ्याच्या ठिकाणी असं बोचकरेला दिसलं आणि हातावर पायावर जागी जागी तिला लालसर वन मारलेले होते. त्यानंतर परत असं गळ्याला पाहिलं तर गळ्याला जे गळफासचा जे होता दोरचा वन असा आडवा होता. आता मी जर आता मी पोलीस खात्यात नोकरी केलोय, मी असे हँगिंगचे प्रकरण बरेचसे पाहिले आहेत. तर हँगिंगच्या ह्याच्यामध्ये की <clears throat> दोरीचा जे वन जे आहे यू आकाराचा असं येतो, असं कानापर्यंत येतो वर कानच्या बाजूनं, परंतु कंप्लेंट अर्ध गोलाकार होते. 100% आता म्हणजे मुलीला अगोदर मारून नंतर ती ड्रामा करून तिच्या गळ्याला एक साडीचा पदर बांधून ती साडीचा एक दुसरा पदर फॅनच्या पत्त्यावर टाकला होता. ते आम्हाला पोलिसनं फोटोमध्ये दाखवलं. तर इतका अंधार काय कामाचा, पत्त्याला कुठं बॉडी राहील का? तर त्यांनी काय तर ढिवाळपणा केलेला. तर याची योग्य तेच चौकशी व्हावी आणि गुन्हेगाराला त्वरित अटक व्हावं. जर आता झालं तर आज 18वा दिवस आहे, आतापर्यंत ते आरोपीचा काही शोध लागलेला नाही. आता 2 दिवस मी मुदत देतोय, 2 दिवसात जर आरोपी अटक झाले तर आम्ही जिवंत आहेत, आरोपी नाही अटक झाले तर आम्ही आत्मदहन करणार आणि उपोषणास बसणार आम्ही.
कुठं?
Pune SP office.
काय नाव आहे आपल्या जावयाचं? आरोपी कोण आहे?
आकाश नामदेव बेडगे आणि त्याची आई गीताबाई नामदेव बेडगे.
तिच्या नावावर काय प्रॉपर्टी होती का? ती विक्री झाली असं निदर्शनास येत आहे.
त्या आमच्या मुलीच्या नावावर प्रॉपर्टी होती. हा.
तिला धोक्यात टाकून.
हा, आणि ती प्रॉपर्टी घेण्यासाठी आम्हीच पैसे दिले होते तिला.
काय झालं त्याचं, काय झालं?
म्हणजे 25ला आम्हाला मुलीचा फोन आला की दादा आम्ही पुण्या आपलं लातूर येतो. म्हणलं कशाला? म्हणलं ते गंगापूरची जमीन राहिली माझ्या नावावरची आहे, तर माझ्या नावावर 5.5 एकर आहे आणि बाकीची जमीन राहिली आहे 8.5 एकरपैकी, ती पण जमीन माझ्याच नावावर करणार आहे, त्यासाठी आम्ही तिकडे यायला लागलो म्हणले. मग 25ला आले, 26ला जाऊन हुशाला त्यांनी जाऊन रजिस्ट्री करून घेतले असं म्हटलं. मग परत गेले, गेल्यानंतर ही घटना 1 तारखेला घडली. म्हणजे मुलीचा आमचा अगोदर काटा काढला, मुलीला मोकळं केलं आणि लगेच तिचा खून केलेला आहे
आणखी काही लोकांवर संशय आहे का तुमचा?
गळफास देऊन.
त्याच्या घरातल्या त्या कोण म्हणजे
हा, तिचे नणंद आहे, जयश्री साबळे, नंतर तिचा जयश्री साबळेचा नवरा आहे आणि तिची मुलगी आहे रिया नावाची. हे तिघं चौघं तिला अधून मधून सारखं टोचन टोचन बोलत होते, अशी मुलीने सांगितली मला.
तुमच्या मयत मुलीला किती मुलं आहेत?
एक मुलगा आणि एक मुलगी आहे.
पुणे पोलिसांचा तपास योग्य दिशेने चालू आहे का, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आतापर्यंत आरोपी अटक नाही. आता ते म्हणलं की म्हणतात आमचा तपास चालू आहे, शोध मोहीम आमची टीम वगैरे नेमलो असं म्हणतात ते. याच्या पलीकडे आम्हाला काही समाधानकारक असं माहिती काही मिळत नाही आम्हाला.
त्यांचा ड्रायव्हर त्यांच्या संपर्कात आहे असं तुम्ही म्हणाला होता.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
केदार पाटील.
केदार पाटील.
कोण आहे हा?
राहणार मूळचं लातूरचंच आहे.
हा.
पण
त्यांच्या वतीनं काही याच्या अगोदर पैशाची मागणी होती का? तिला छळ करण्यात येत होता का? किती पैसे आपण दिले त्याच्या अगोदर?
आता तिला ऑनलाईन आम्ही 20 लाख दिले, तर त्यानंतर नगदीमध्ये असे एक 30 एक लाखपर्यंत दिले आम्ही. मंत्र्याला आम्ही हे सांगणार आहे की 2 दिवसामध्ये ते आरोपी अटक व्हावेत, मला न्याय मिळावा, नाही तर आम्ही सर्व फॅमिली इथं राहून आमच्या काही अर्थ नाही, आमच्या जगण्यात काहीच अर्थ नाही.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.